नाशिकमधील congress पदाधिकारी आज दुपारी पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. सावरकरांवरून राहुल गांधींवर टीका केल्याप्रकरणी ही भेट घेतली जाणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे बाळा दराडे यांनी राहुल गांधींवरती टीका केली होती. बाळा दराडेंवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी भेट घेतली जाणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे बाळा दराडे यांनी राहुल गांधींवरती टीका केली होती, तर बाळू दरा बाळा दराडे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आता त्यांची भेट होणार आहे. congress पदाधिकारी आज पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत, त्यामुळे या भेटीदरम्यान नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत होते. किरण, आपण पाहतोय काँग्रेसचे पदाधिकारी आज गुन्हा दाखल करण्याच्या मागणी संदर्भात आता भेट घेणार आहेत पोलीस आयुक्तांची. काय सविस्तर माहिती आहे याबाबतची?
कारण खरं तर या संपूर्ण घटनेला एक पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे rahul gandhi ज्या वेळेला महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले होते त्यावेळेला त्यांनी सावरकरांच्या बद्दल काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरू झालेला हा वाद आहे. त्या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील काही वकिलांनी थेट rahul gandhi यांच्या विरोधात कोर्टामध्ये खटला सुरू केलेला होता. त्या सगळ्या संदर्भामध्ये दोनदा उपस्थित राहण्याचे आदेश देखील rahul gandhi यांना देण्यात आलेले होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी सावरकरांची जयंती होती आणि त्याच जयंतीच्या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी थेट rahul gandhi यांच्यावर टीका केलेली होती. या टीकेमध्ये rahul gandhi यांच्या तोंडाला काळं फासलं जाईल, याशिवाय जर तोंडाला काळं फासता आलं नाही तर थेट ताफ्यावर दगडफेक करू अशा स्वरूपाची टीका केलेली होती आणि याच टीकेच्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं थेट बाळा दराडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस आयुक्तांची भेट घेतली जाते. पक्षाच्या प्रमुख व्यक्तीला अशा स्वरूपाचा थेट टीका केल्यामुळे आता काँग्रेसचे पदाधिकारी देखील आक्रमक झालेले आहे. पोलीस आयुक्तांच्या भेटीदरम्यान ते नेमकी काय मागणी करतात, पोलीस या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमकी भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, या संदर्भात आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.